जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा वाघवे येथील श्री लालबहादूर शास्त्री विद्यालय वाघवे च्या ज्युनियर कॉलेज वाघवे यांनी कोडोली हायस्कूल कोडोली या ठिकाणी संपन्न झालेल्या सतरा वर्षाखालील क्रिकेट स्पर्धेमध्ये श्री लालबहादूर शास्त्री विद्यालय व ज्युनियर कॉलेज वाघवेच्या संघाने प्रथम क्रमांक पटकावला. या संघाची गडहिंग्लज येथे होणाऱ्या जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. विजयी संघाला संस्थाध्यक्ष ॲडव्होकेट विजयसिंह पाटील साहेब, मुख्याध्यापक पी आर पाटील सर यांचं प्रोत्साहन, तर क्रीडा शिक्षक वैभव गुरव सर, सर्व शिक्षकांचं मार्गदर्शन लाभलं. सत्यमुख प्रतिनिधी सुनीता वाघवेकर, वाघवे, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.